काल काय झालं तुला?
तब्येत बरोबर नाही.
मग कुठं गेलता?
घरीच झोपून राहिलो.
हिंडायचं इकडे तिकडे बॉम्ब ठोकीत उपड सुंभवानी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. काय रे इकडे कशाला आला? आ नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज विषय असा आहे, आपल्याला आज मंगळवार पण आहे आणि एक कार्यक्रमाला जायचं आहे. हे ट्रॅक्टर उभा आता हा आपला, आणि इकडं ड्यूस पायर आहे. आणि तुम्ही विचारता ना हा कोण आहे, हा कोण आहे? हा माझा मुलगा आहे. काय रे, हॅलो कर, हॅलो कर, इकडे पाहा तू, हॅलो कर, असं हॅलो कर, हॅलो कर पटकन. हो बाबा का जाऊ, बाबा आले होय. तर तो माझा मुलगा आहे आणि कुबोटा आहे आणि जिओ आहे. तर ड्यूस पायर चालला आता हस्त्याला नागरायला बघू शकता. गोरपान कुठे? आणि ते आता हे नट घेऊन घेतले का नट? ओके. आप्पा थोडा होई अण्णा पटकन मग निघायला आपल्याला. मग आता डबा कोण आणून देईल तुला? ते चालले आता गोरपावणे. डिझेल टाकून घ्या बरं का ध्यानाने. त्याला हस्त्याला
ते काही बोलत बायका लावून.
गो माणूस आलाय सकाळी सकाळी. का रात्री काय काल काय झालं तुला?
तब्येत बरोबर नाही.
मग कुठं गेलता?
घरीच झोपून राहिलो.
हिंडायचं इकडे तिकडे बॉम्ब ठोकीत उपड सुंभवानी. आणि वर म्हणायचं का हे दुखतन ते दुखतन आमकन फालन बिस्तन.
फिरायला जायलो होतो, हिंडाय नव्हतं जायला.
अरे फिरायला गेला मग का उपकार केला का? दुसरे लोक जातीच नाही फिरायला. महिनाभर फिरत होतो ट्रॅक्टर, तरी आई गोळी नाही घेतली, गाडी नाही घेतली घरी आल्यावर. तो काय रे रस्त्यात कुठं जुलाब लागत नाही, कोणाला काय लागत, कुठं काय करीतून काय तारावा त्या
त्याच्यामुळे यायचं नाही.
अवघड आहे. अ भाऊ, ओ भाऊ कुठं चालले?
डायरेक्ट राग राग आहे त्याची.
आदू इकडे चाल, चाल इकडे, आपण बोर जाऊ चाल. ठीक आहे, आता या लुंगा लागत.
सकाळी सकाळी इकडे दुकानात कस्टमर येऊन बसले, त्यांचं सोडून दिलं इकडं ऊन पाळा घेतो.
हा. पंचरवाला, चहावाला, कटिंगवाला, केसावाला, तो परत पंचरवाला, पंचरवाला बडा ये छोटा,
हा हा, केसावाला का, हा पंचरवाला, हा आणि मी ट्रॅक्टरवाला.
ट्रॅक्टरवाला.
चालायचंच आहे. आलो डिझेल घेऊ आता. ए अरे आहे आंघोळ करीत जाय, आंघोळ करीत जाय.
इकडे गेले की पंपवाले बसले त्यांना दाखवा.
अरे आता एवढा चांगला व्हिडिओ कट करायला लागेल त्यामुळं.
ते डिलीट करशील, ते डिलीट कर.
अरे आहे रे बोलणं तुला.
दादा पाहता का
ते तो काय सांगावा, पाहुणे किती
मग कोणी
मावडी आता
तुमचं बरं आहे गिरायकाची वाट नाही पाहावं लागत.
<laughs> च्या गावात. आता डिझेल घेतोय आपण ड्रम मध्ये, डिझेल घेऊन निघालोय आता मावडीला जायला. आपण ट्रॅक्टर मावडी चालली, न्यू आलो तिकडे सोडेल त्याला घेऊन येऊ. आम्ही 3-4 टप्प्यात उतरेली, इकडं मोठा इकडं छोटा, छोटा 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 दिले, लागता लागता भरलं होतं त्यांनी. 8 हप्ता भर बंद भरला असेल, हप्ता भर एक हप्ता. ठीक आहे, आता आपण जाऊ मावडीला. मावडीला आपल्याला वणीला जायचं वावर पाहिलं ते पाहून घेऊ. तर आता आलोय आपण मावडीला, बघू शकता ट्रॅक्टर चालू आहे, डिझेलचं ड्रम आणलाय आणि डिझेल टाकायचं काम चालू करायचं. हे लीक काढायचं, नॉर्मल टाइमच नाही भेटत, काहीच नाही, फक्त एक ओरिंग जाईल तेवढी ओरिंग टाकायची, त्याला असं सवड नाही भेटू राहिली. झालं तर काय ना, आजचे दिवस उद्या पण सवडच सवड राहील मोकर. आता घेऊन वर डिझेल ड्रम ठेवून आपण डिझेल टाकून घेईल. हे बल्ब कट करून टाकायची. हे द्राक्ष बागेत चालून चालून हे ट्रॅक्टरचं पुरे झालं आहे, असं फक्त दुसरं काहीच नाही. बघ पट्टा घसून इथं गेलंय, हे घसलंय, हे घसलंय, बल्ब तुटला, पुढची तुटून जाईल, इथे एक कडी राहते ती कडी तुटून जाईल दोन्ही साईडच्या बी. मस्त कुटाण्याची काम आहे, अवघड आहे. ठीक आहे, आता आहे ना घेऊ डिझेल टाकून ऊन जायचं आपल्याला. आणि आलो तर आपण हे वावर बघायला इकडं वणीला, ते ऑलरेडी भाताचं वावर आहे, एवढं खतरनाक वावर आहे का नागरायला खूप स्ट्रगल होणार जीवाचा. त्याच्यामुळे आता झालं त्यांना काय सांगा काय नाही. आणि जरी आपण नागरलं तर रेट वाढून घ्यायला लागेल, कारण की वावर पूर्ण तुडविले, बहुत कडक आहे, काय बॅगा पडेल वावराला, ते खतरनाक आहे. टोर पण चरत आहे, हे पण काय मारावाला का नाही एखादी बोलतो कसं मस्त गाव राहिलं. ठीक आहे, आता आपण निघूया घरी. वावर पाहण्यासाठी चिडव आलो तो, ते म्हणजे चक्कर मारून गेलं, कडक वावर आहे, बघून घेतलं आणि बरं झालं बघायला आलो. ट्रॅक्टर पाठवून दिला असतो नंतर वाढूया, आधीच बोलून घेतलं ना फोनवर, टेन्शन राहत नाही. तर त्यांचा फोन येईल, त्यांना फोन केला मी, फोन ते बोलले फोन करतो, आता फोन आल्यानंतर बघू नेऊ का आपण आता. तर आलोय आपण आता फाट्यावरती, आता घरी जायचंय, कपडे बदलायचे एकदम फास्ट मध्ये, कपडे लवकर बदलून घ्यायचे आणि निघायचंय लासलगावला. ते सुपारीचा कार्यक्रम तिथं जायला लागेल. आता लवकर आवडेल, आज काम लई होते पण मग आजच्या कार्यक्रमापुढे काम बंदच करायला लागते, काय विषय नाही. ठीक आहे, आता घरी येऊ लवकर, कपडे घालून लवकर खावा. हो भाई साहब, झालंय आपण कडक मध्ये रेडी. कसं काय दिसतो, क्लिअर का एकदम?
तर ठीक आहे, ट्रॅक्टर आहे इकडं आज. आणि निघू आपण आता पंपावर जाऊ, पंपावर जायचं सोबत सगळ्यांना. ए गाडी चल मागे, गाडीचे कुदबी वळवायला लागल मस्त. टेन्शन. लो आजारी, लो तब्येत काय बरोबर वाटली. काल दवाखान्यात गेला तो, हा सकाळी परत गेला त्याच्या आधी. नाही त्याला जायचं होतं कुबोट घेऊन हॅरो मारायला. येईल तसं जोपर्यंत पण येतो मी. बघू आता आपण जाऊ पंपावर, तिथून निघू. आलोय आता आम्ही लासल गावला, या लॉन्सला. आता इकडं जायचंय, तट चोरून घ्यायचंय, पहिल्याच पंक्तीत खाऊन निघून जाऊ आता. तर आलोय आपण लासला मग आता घरी, आता म्हणजे फाट्यावर आता घरी चाललोय. आता घरी जायला लागल आणि कुबोटाची ती बळी यंत्र सोडून द्यायला लागल, त्याला पावर आहे जोडायचं, आपल्या पावर मारायला जायचंय, लवकर जायला लागल असताना. जाऊ आधी घरी जाऊ, बळी यंत्र पावर आहे. तर फायनली आलोय घरी आणि जोडली पावर हॅरो आणि चाललोय आपण आता तळेगावला मारायला. मोकार टाइम झाला, आता टाइम होऊन गेला आपल्याला. इकडं सुपारी चालली 1:30 वाजता, त्याच्यामुळे मोकार टाइम झाला. निघालो आता तळेगावला. तर आलोय आपण आता तळेगावला इथं हॅरो मारायला. पावर हॅरो मारू राहिलो कारण की इथं वावर त्यांची पाईपलाईन फुटली होती आणि बाग आता बघू शकता मालेवर, त्याला बाग काय काय खोडा बिडा करायचं वाटतं तर विशेष नाही वाळायचं, त्याच्यामुळे आपल्याला हे करायला लागू राहिलं. आता पावर मारायला लागू राहिलं. पावसाळ्यापेक्षा आपण फास्ट मारू शकलो असतो, पण मग मुळे जायला उद्या तिकडे मारतोय म्हणून राहिला हळूहळू मारायला. पावर आता तर झालंय आणि निघालोय. बघू शकता टायरला सगळे कागद कागद मग आईला खेळा अवघड आहे तसा. लासलो आज दहा विषय सांगेल नंतर. आता लवकर अंधार पडायला घरी जाऊ. आलोय घरी आपण आणि कोबोटचं आपण हे मोडेट थोडे उघडच ठेवलंय, थोडंसं आपली 2-3 टावळायची. मग आता आत्ता आवळू कसं सगळं तेच कळ ना. आता इकडं घरी कोणी जोडी लागले एक जण नॉर्मल किरकोळ ते त्यावरून घेऊन ट्रॅक्टर घरी आहे. आज ड्यूज नाही आपला, तिकडं अर्जुन आहे, आज ड्यूज नाही घरी. ठीक आहे, हातपाय धुवून घेऊ आपला पंपावर जायचं आहे, पंपावर जाऊ. ठीक आहे, आज व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.